आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Ratnagiri जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावर माजी आमदार तथा भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते डॉक्टर विनय नातू यांनी पुन्हा एकदा टीका केली असल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
जिल्हा नियोजन समिती 2024-25 या वर्षात बंदरालगतच्या सुखसोयी निर्माण करणे हे सागरी मंडळाकडील कामांचा आढावा जर घेतला तर अंदाजे 5 कोटी रुपयाची तरतूद प्रशासकीय मान्यता करण्याकरता 24-25 या वर्षात केली होती. या जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाकरता मंडणगडमध्ये 2 कामे 37 लाख रुपये, गुहागर विधानसभेकरता खेड तालुक्यातील 3 कामे, गुहागरमधलं एक काम 1 कोटी रुपये, चिपळूण विधानसभा मतदारसंघाकरता 3 संगमेश्वर तालुक्यातील कामे, 1 चिपळूण तालुक्यातील काम 1 कोटी रुपये, रत्नागिरीमधील 4 कामे 1 कोटी 15 लाख रुपये. नेहमीप्रमाणे झुकतं माप एखाद्या मतदारसंघाला दिलंच पाहिजे हा निकष जिल्हा नियोजन समितीनं ठरवलेला असल्यामुळे राजापूर विधानसभेकरता राजापूर मधील 4 कामे आणि लांजामधील 1 काम असे 1.5 कोटीची तरतूद राजापूर विधानसभेमध्ये करण्यात आली. थोडा हा जो प्रत्येक मतदारसंघातला विरोधाभास लक्षात येतो, काहीच मतदारसंघांना थोडा अधिकचा निधी द्यायचा, या पद्धतीनं जिल्ह्याचा विकास होणार नाही. सर्व तालुक्यातली बंदरे विकसित झाली तरच या भागातला पर्यटन वाढेल आणि पर्यटन वाढलं तर त्याच्यामधून या जिल्ह्याचा GDP वाढेल. या पुढील काळात सागरी मंडळानं काम करत असताना प्रत्येक तालुक्यांना हा न्याय मिळाला पाहिजे, या दृष्टीनं आपण लक्ष द्यावं अशी विनंती मी माननीय नामदार नितेशजी राणे यांना करणार आहे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विकास कामांकरिता देण्यात येणाऱ्या निधीमध्ये राजापूर आणि रत्नागिरी वगळता इतर तालुक्यावर कायम अन्याय केला जात असल्याचा आरोप भाजपचे नेते आणि माजी आमदार विनय नातू यांनी एका व्हिडिओद्वारे केला आहे.
महिला आणि बालकल्याण विभागामार्फत जिल्हा नियोजन समितीच्या 2024-25 या आराखड्यामध्ये जरा बऱ्यापैकी न्याय सर्व मतदारसंघांना दिला गेला.
या विभागामधून अंगणवाड्यांच्या नवीन इमारती बांधणे याकरताची तरतूद होती. दापोली विधानसभेमध्ये 34 लाख रुपये, गुहागर विधानसभेमध्ये 34 लाख रुपये आणि रत्नागिरी, राजापूर आणि चिपळूण विधानसभेमध्ये प्रत्येकी 45 लाख रुपये. थोडाफार न्याय सर्वत्र एकत्र बरा दिला गेला, पण दुरुस्तीचे मात्र सर्वच्या सर्व पैसे हे केवळ राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गेले. म्हणजे नवीन बांधकामांकरताचा न्याय दिला, पण दुरुस्ती करताचे जे असणारे उपलब्ध असणारे सर्वच्या सर्व पैसे केवळ राजापूर विधानसभेतल्या अंगणवाड्या दुरुस्त केल्या. कारण एकाच तालुक्यात इतक्या अंगणवाड्या नादुरुस्त झाल्या, पण बाकीच्या तालुक्यांमध्ये अंगणवाडी दुरुस्ती करता शून्य पैसे मिळाले. नियोजनामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठेतरी चूक तयार करता येईल किंवा एका बाजूला कंत्राटदारांच्या भल्याचं काम नेता येईल, अशा पद्धतीच्या कामातनं सर्व जिल्ह्याचा विकास होणार नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.